नमस्कार. आज अजितदादा kolhapur दौऱ्यावर आहेत. त्या निमित्तानं कोल्हापुरातील तालमींचं खरं तर kolhapur ही कुस्ती पंढरी म्हणून ओळखली जाते, जगजाहीरच आहे. या कोल्हापूरनं अनेक कुस्तीवीर दिलेले आहेत, अनेक चांगले मल्ल जे आहेत या मातीत घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी या कोल्हापूरनंच दिलेले आहे. या कोल्हापूरला एक चांगली कुस्तीची परंपरा आहे आणि त्यामुळंच कोल्हापूरचं नाव हे जगामध्ये म्हणजे कुस्तीचं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. पण सद्य परिस्थितीत जे छत्रपती शाहू महाराजांनी कुस्तीला उत्तेजन देण्यासाठी, कुस्तीवीरांना उत्तेजन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी तालमींची स्थापना केली. अनेक ठिकाणी कोल्हापूरमध्ये आपल्याला तालमी असलेले पाहायला मिळतात. gangavesh talim असो, khandoba talim असो, shivaji peth talim, Rajarampuri, shahupuri talim, कोल्हापूरमध्ये असंख्य तालमी आपल्याला असलेल्या पाहायला मिळतात. आणि या तालमीमध्ये जे सराव करणारे आहेत, जे शरीर घडवणारे आहेत, ते फक्त कोल्हापुरातलेच मल्ल नाहीत, तर ते वेगवेगळ्या जिल्ह्यातले कोल्हापूरमध्ये येऊन सराव करणारे, शरीर घडवणारे हे मल्ल, कुस्ती शिकणारे वेगवेगळे कुस्ती प्रशिक्षक असो वा कुस्ती शिकणारे विद्यार्थी असो, बाहेरचे मुलं असो, हे वेगवेगळ्या तालमीमध्ये सराव करत असतात. आणि महत्त्वाचा प्रश्न येतो तो त्यांच्या सोयीसुविधांचा. आज आपण तालमींची सुविधा, तालमींची अवस्था बघायला गेली तर तालमींमध्ये खूप काही सुधारणा होणे गरजेचं, आपल्याला सोयीसुविधा निर्माण होणे आवश्यक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग ती मल्लांची व्यवस्था असो, वस्तादांची राहण्याची सोय असो, भोजन व्यवस्था असो, आजूबाजूचा परिसर असो, या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण जो छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जी तालीम बांधलेली आहे त्याचा जो हेरिटेज लुक आहे तो कायम ठेवून तालमींचा जो डेव्हलपमेंट आहे ती करणे, डागडुजी आहे ती करणे गरजेचे आहे. कारण जो शाहू महाराजांनी बांधलेला जो लुक आहे, हेरिटेज लुक, तो कायम ठेवणं गरजेचं आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यामुळे जो आराखडा आहे तो त्या पद्धतीचा होणं गरजेचं आहेच. तसंच आपण बघतो की शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिलेला आहे आणि अनेक तालमी बांधलेल्या आहेत कोल्हापूरमध्ये. आणि या कोल्हापूरमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल घडलेले आहेत. हे काय आपल्याला नवीन नाही, सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे. आणि हीच परंपरा कायम राहण्यासाठी आणि कुस्ती पंढरी म्हणून ओळख जी आहे ती कायम राहण्यासाठी आपल्याला तालमीमध्ये वस्ताद आणि मल्लांना सगळ्या सोयी सुविधा मिळणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्या सोयीसुविधायुक्त तालीम असणं हे खूपच गरजेचं आपल्याला आहे. आणि त्याचबरोबर नुसती डागडुजी करून चालणार नाही, तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरतील ज्या तालमी आहेत त्या तालमीचा अभ्यास करून त्या धर्तीवर gangavesh talim असो किंवा इतर ज्या तालमी आहेत त्यांचा विकास होणं गरजेचं आपल्याला आहे. आणि त्या पद्धतीनं आर्किटेक्टकडून या सगळ्या सोयीसुविधांचा समावेश त्या आराखड्यात असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि सर्वोत्कृष्ट आराखडा जो आहे वेगवेगळ्या आर्किटेक्टकडून जो आराखडा आहे तालमींचा तो मागून घेऊन त्यातला सर्वोत्कृष्ट आराखडा जो आहे तो आपण निवडून तो मंजूर करून त्या पद्धतीने तालमीचा विकास करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये असणाऱ्या ऑलिम्पिकच्या धर्तीवरती मॅट असलं पाहिजे, माती त्या पद्धतीची असली पाहिजे, स्वच्छतागृह, ह्या सगळ्या संडास बाथरूमची सोय असणं गरजेचं आहे, शॉवर, त्याच्यानंतर ज्या भिंती आहेत त्या मजबूत असणं, कौलं आणि मिळणाऱ्या या जागेत काय आपण म्हणतो की एफ पी एस आय या सगळ्याबाबत विचार केला पाहिजे. म्हणजे जी जागा आहे त्याच्याबाबत मिळणारा एफ पी एस आय जो असतो तो या संदर्भात सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि हेरिटेज हेरिटेज टच जो आहे, मी अगोदर बोलल्याप्रमाणे की हेरिटेज टच जो आहे तो कायम ठेवणं गरजेचं आहे. आणि किमान दोनशे मल्ल्यां मल्लांची राहण्याची व्यवस्था, खेळती हवा राहील अशा पद्धतीनं, आजूबाजूला झाडं, आजूबाजूचा परिसर स्वच्छ सुंदर, या सगळ्या गोष्टीकडं या तालमी तयार करताना किंवा त्याची डागडुजी करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. सध्या तरी आपण जर बघायला गेलं तर मला वाटतंय गंगावेस तालमीचा जर विचार केला गेला तर सत्तर मल्लांचीच फक्त राहा राहण्याची तिथं सोय आहे. बऱ्याच मल्लांना बाहेर राहावं लागतं अशी परिस्थिती आहे. आणि अनेक तालम, फक्त गंगावेस तालमीचीच नाही तर कोल्हापुरातले शाहूपुरी असो, राजारामपुरी असो, शिवाजीपेठ असो, खंडोबा mangalwar peth असो, या अनेक तालमींची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे. आणि या तालमींकडे शासनाने, सरकारने लक्ष देऊन त्यांचा विकास करणे, त्यांची डागडुजी करणे, हेरिटेज टच जो आहे तो कायम ठेवून त्या सगळ्या गोष्टी करणं हे खूप गरजेचं आहे. आणि राहण्याची सोय, राहण्या जेवण्याची सोय, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या वस्तादांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिलेल्या आहेतच. पण त्याचबरोबर हेरिटेज लुक जो मी चार आणि पुन्हा पुन्हा सांगतो की हेरिटेज लुक कायम राहायला पाहिजे आणि किमान दोनशे मल्लांची सोय झाली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मल्लांची संख्या, वस्ताद, मल्लांची राहण्याची सोय, भोजन व्यवस्था, या सगळ्या गोष्टी किती मला वाटतं आपण पाहायला गेलं तर सकाळी आपण ajit pawar जे चर्चा करत होते मुलांशी, तर वेगवेगळ्या गावाहून मुलं आली होती, त्यांचं लहान वयाची मुलं होती. आणि मला वाटतं की फक्त ह्याच गोष्टी नाही तर तालमीत प्रशिक्षण जे आहे त्या प्रशिक्षण व्यवस्था आणि त्या प्रशिक्षकांची व्यवस्था म्हणा, शिक्षणाची मुलांच्या व्यवस्था, या सगळ्या गोष्टीबाबत चर्चा, सखोल अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगानं पुन्हा एकदा तालमींच्या विषयाला, तालमींच्या विकासाला एकदा पुन्हा या चर्चेला उजाळा मिळालेला आहे. अजित पवारांनी सकाळी कोल्हापूरमध्ये प्रथमच गंगावेश या तालमीमध्ये जाणं पसंत केलं आणि त्यांनी या सगळ्या समस्या जाणून घेतल्या. मला वाटतं या समस्यांचं निराकरण होणं गरजेचं आहे आणि नुसती चर्चा होऊन चालणार नाही, तर राज्य पातळीवर, सरकारच्या शासनाच्या पातळीवर या सगळ्याच, फक्त गंगावेश तालीम एक उदाहरण आहे, पण कोल्हापूरमध्ये ज्या ज्या तालमी आहेत त्या तालमींचा सखोल अभ्यास, त्यांची समस्या, त्यांच्या अडचणी, मल्लांच्या अडचणी, प्रशिक्षकांच्या अडचणी, वस्तादांच्या या सगळ्या अडचणी, अडीअडचणी जाणून घेऊन त्याच्यावरती निराकरण होणं गरजेचं आहे. आणि या तालमींच्या ज्या समस्या आहेत, पडझडीला आलेल्या तालमी आहेत, त्यांची डागडुजी नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या सगळ्या समस्यांकडे मला वाटतं आहे शासन लक्ष देईल, मनावर घेईल आणि एक पुन्हा एकदा एक कुस्ती पंढरी म्हणून या आपल्या कोल्हापूरचं नाव जगात भारी कोल्हापुरी व्हायला मदत होईल असं मला वाटतं. जगात भारी कोल्हापुरी. धन्यवाद.